नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, एखाद्या भागात तीव्र पाणीटंचाई असेल आणि दुसरीकडे मुबलक पाणी उपलब्ध असेल तर ते पाणी टंचाईग्रस्त भागाकडे नेण्याच्या हेतूने टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची संकल्पना पुढे आली. मात्र यात ठेकेदारांचा शिरकाव झाला आणि एक टँकर लॉबी तयार झाली. खूप सारा पाऊस पडूनसुद्धा फक्त पैसा कमावण्यासाठी सगळी धरणं पूर्ण भरलेली असूनसुद्धा या टँकर लॉबीसाठी कृत्रिम पाणीटंचाई तयार करण्यात येऊ लागली आणि जनता मात्र हवालदिल झाली. कविता आवडली तर नक्की like करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. पाऊस पडतोय, जोरदार पडतोय, सगळीच धरणं बदाबदा भरतोय. पाऊस पडतोय, जोरदार पडतोय, सगळीच धरणं बदाबदा भरतोय. धरणाचं पाणी गावात मात्र पोचत नाही, नळाला पाणी इथे काही केल्या येतच नाही. धरणाचं पाणी गावात मात्र पोचत नाही, नळाला पाणी इथे काही केल्या येतच नाही. टँकरची लॉबी मस्त सुसाटच सुटली, जनतेचा पैसा सगळा खातच चालली. टँकरची लॉबी मस्त सुसाटच सुटली, जनतेचा पैसा सगळा खातच चालली. सगळे बिचारे झालेत हवालदिल, पाण्यासाठी टँकरचं मोठं भरताहेत बिल. सगळे बिचारे झालेत हवालदिल, पाण्यासाठी टँकरचं मोठं भरताहेत बिल. सगळीकडे डोळ्यांना दिसतं आहे पाणी, डोळ्यांमध्ये तरी पण साचतं आहे पाणी. सगळीकडे डोळ्यांना दिसतं आहे पाणी, डोळ्यांमध्ये तरी पण साचतं आहे पाणी. ओढ्यातून नदीतून वाहतं आहे पाणी, तरीसुद्धा तोंडचं पळतं आहे पाणी. ओढ्यातून नदीतून वाहतं आहे पाणी, तरीसुद्धा तोंडचं पळतं आहे पाणी, तरीसुद्धा तोंडचं पळतं आहे पाणी. मित्रांनो, या टँकर लॉबीमुळे तुम्हाला सुद्धा त्रास भोगावा लागला आहे का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला like करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.